या ना सगळ्या राऊंड करा चला. काय होतंय, एक एक गेलो ना मग लक्ष देत नाही. तुम्हाला वाटत असेल मी काहीतरी हे करतो, पण ते सिस्टीमने गेलो तरच लक्ष देणार. ते अर्ध हे सांगितलं, अर्ध ते सांगितलं, तर मग कोणतंच लक्ष राहणार नाही. खिचडी चांगली होणार नाही. <laughs> आले सगळे? आता आपल्याला काय करायचं तयार, त्यात काय तयार करायचं, काय सांगितलं होतं मी ह्याच्यामध्ये?
पाणी.
हा?
गांडूळ पाणी.
नाही नाही नाही. हां, गांडूळ पाणी वर्मीवास तयार करायचं. हा? आता हे तुम्ही तयार करणार आहात, मी नाही. हा, आता वर्मीवासाठी साहित्य काय काय घेतलं आपण? एक मग बकेट घेतली. हा, हे काय घेतलं? पिवळी घेतली. दोन माठ घेतले. मग दोन माठ घेतल्याच्या नंतर सुरुवातीला काय केलं आपण? त्याला छिद्र पाडलं आणि त्याच्यामध्ये कापडाची वाट टाकली. थेंब थेंब पाणी पडतं एवढं आपण लक्ष देणार हा, बरोबर आहे. हे बाजूला ठेवा. हा? खाली. ठीक आहे, हा, ठेवून द्या. आता पहिल्या मी आता सांगतो, सगळं ऐकून घ्या. हां, सुरुवातीला मोठी वाळू आपण वर्मीवास तयार करायला होता. वर्मीवास तयार करण्यासाठी एक मग, तिपई, दोन माठ आणि माठाच्या सुरुवातीला माठ आपल्याला तिपईवर ठेवायच्या अगोदर दोन्ही माठाच्या बुडाला छिद्र पाडायचे. छिद्र कशाने पाडणार आपण? ड्रिल, असं ड्रिल करायचं, गिरमीट करायचं, नाही तर असं टाकलं फुटून ते. हां? मग ड्रिल केलं, त्याच्यात आपण वाट टाकली. हं? त्यात थेंब थेंब पाणी पडन असं आपण हे केलं, लक्ष दिलं त्यात. हां, ते टाकलं. हां, गाठ बांधली नाही का ना? बांधली का? नाही. हां, चला गाठ बांधून घ्या. वरून टाकलं. तर सुरुवातीला आपण मोठी वाळू घेणार, 2 ते 3 इंच, तुमच्या माठाच्या साईजनुसार घ्या. हां? 2 ते 3 इंच आपण मोठी वाळू घेतली, त्याच्यानंतर मध्यम वाळू घेतली, त्याच्यानंतर लहान बारीक वाळू घेतली, त्याच्यानंतर अर्धवट कुजलेलं शेणखत घेतलं, त्याच्यानंतर लिंबाचा आणि गिरीपुष्पाचा पाला घ्या, चिंचेचा पर्याय म्हणून घेतला आपण. हा? इथं गिरीपुष्प उपलब्ध नाही, तुम्ही घेताना गिरीपुष्प घ्या, चिंचेचा घेतला तरी चालतो, पण गिरीपुष्प आणखी चांगलं झाड आहे. हां, नत्राचं प्रमाण असतं. आणि त्याच्यानंतर ताजं शेण घ्यायचं आपल्याला. हं? आणि त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण वाढ झालेली अशी गांडूळ, हं? पूर्ण वाढ झाली ही गांडूळ घ्यायची. आता कोण तयार करतंय सांगा? हा? या ना, या, या, तुम्ही तयार करणार, मी काय नाही करणार आता. आणि हे पुन्हा सगळ्यांना सांगायचंय. काय सुरुवातीला काय करणार होतं आपण? मोठी वाळू टाका, हाताने टाकायचं, तसं नाही टाकायचं, आपल्याला लगेच संपवायचं नाही.
थोडं हातमध्ये.
दोन हाताने टाका. हा जरा आम्ही धरतो.
हळूहळू.
उजळीत घ्या, उजळीत घ्या.
अहो, हे असं घ्या ना.
महाराज तिकडून माठाला हात राहू द्या महाराज.
नाही पडत नाही काय
नंतर हे होतं ना, येतं काय?
ठीक आहे.
नंतर मध्यम वाळू घेतली म्हणून सांगा आपण.
अगोदर टाकली मोठी वाळू,
हा
आता टाकली बारकी.
त्याच्यानंतर मध्यम वाळू, मध्यम
थांबा लेवल करून घ्यायचा.
मध्ये लेवल करायचं.
ते मध्यम वाळू बोला, तुम्ही बोलत राहा.
हा,
ठीक आहे.
2 ते 3 इंच आपण काय केलं, मध्यम वाळू घेतली.
पुन्हा लागलं बारीक वाळू.
हा, याच्या लक्षात तुम्हाला विचारणार आहे मी, तशी डायरेक्ट नका टाकू.
हा हा.
हाताने टाका.
म्हणजे अशी टाकली ना सगळ्यांच्या लक्षात येतं काय चाललंय.
अगोदर टाकली मोठी वाळू, नंतर टाकली मध्यम वाळू आणि
हा,
आता टाकतोय बारीक वाळू.
टाकली बारीक वाळू.
बारीक वाळू. हे पाला तू पण चुरगाळ कोणतरी 2 ते 3 इंच जाईना असं.
एवढा म्हणजे
हा
ते अंदाज आला
चुरगळ्याला पाला 2-3 इंची एवढा असतो.
3.5-3 इंचाचे थर समजायचे.
पूर्ण ते सगळे सर
हा,
माठाच्या आकारानुसार.
हा, माठाच्या अनुसार.
दोन्ही पाला 3 एकत्र करायचं.
माठ लहान असला की कमी धरायचं,
ते सगळे केले आणि
आता ह्याच्यानंतर काय करायचं,
माठ मोठा असला की जास्त.
त्याला
अर्धवट कुचलेला खात.
ह्याच्यानंतर अर्धवट कुजलेलं शेणखत टाकायचं. सगळ्याच्या पाठ झालं पाहिजे बरं, मी सगळ्याला विचारणार, शूटिंग होती सगळ्याची.
हो हो
हो हो.
आता अर्धवट कुजलेला शेणखत, हे जर तुम्ही विसरलात म्हणजे माझी कमतरता आहे, तुमची नाही.
शेणखत
त्याला साफ करा जरा.
थांबा थांबा टाकू. बाळू ते टोपलं ते.
म्हणजे 16 लिटर मिळणार का 8 दिवसाचं लिक्विड?
कोणचं
त्याचा आपण सर तेवढा.
आता
तेवढंच घेतो आपण, तेवढं माठ भरलं.
माठ भरून ठेवला असं समजा बरं का, आणि ह्याच्यावर एक गडबड करू नका, जमते जमते काही प्रॉब्लेम नाही. हा, आता.